नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtraमध्ये आपलं स्वागत आहे. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांची आज पुण्यतिथी, स्मृतिदिन. त्यानिमित्ताने त्यांना अभिवादन करण्यासाठी मुंबईतल्या शिवाजी पार्कातल्या बाळासाहेबांच्या स्मृतीस्थळी शिवसैनिक मोठ्या प्रमाणावर जमत आहेत. आपल्या लाडक्या नेत्याची आठवण जागवत आहेत. आता बाळासाहेबांच्या या स्मृतिदिनी राज ठाकरे, मन मनसेचे प्रमुख, सुप्रीमो मनसेचे राज ठाकरे यांनी एक पोस्ट केली आहे. ती पोस्ट सध्या चर्चेत आहे. या पोस्टमध्ये राज ठाकरेंनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं नाव न घेता त्यांच्यावर जोरदार हल्लाबोल केला आहे. राज ठाकरे म्हणतात या पोस्टमध्ये की बाळासाहेब हिंदूप्रेमी होते, बाळासाहेब हिंदूप्रेमी होते, पण त्यांच्यातली चिकित्सक वृत्ती लोप पावली नाही. त्यामुळे बाळासाहेबांची प्रतिमा चोरून बाळासाहेबांची प्रतिमा चोरून हिंदुत्वाचे वारस म्हणून मिरवणाऱ्यांची, त्यावर मतं मागणाऱ्यांची मला गंमत वाटते, असं राज ठाकरे म्हणतात. ना त्यांना बाळासाहेब माहीत, ना प्रबोधनकार माहीत, अशा शब्दात राज ठाकरेंनी एकनाथ शिंदेंना टार्गेट केलं आहे. एकनाथ शिंदे एकनाथ शिंदेंनी उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाला आव्हान देत शिवसेना फोडली. त्याला आता तीन चार वर्ष झाली आहेत. शिवसेना फोडली एकनाथ शिंदेने, चाळीस आमदार घेऊन बाहेर पडले, मुख्यमंत्री झाले. उद्धव ठाकरेंचा पक्ष, उद्धव ठाकरेंचा पक्ष, चिन्ह, सारं सारं काही पळवलं. त्यानंतर बरेच महिने शांतता होती. नंतर आता अलीकडे चार महिन्यापूर्वी राज ठाकरे आणि एकनाथ शिंदे एकत्र आले, मराठी अस्मितेच्या नावावर, महाराष्ट्र हिताच्या नावावर.
आणि एक वेगळाच अध्याय सुरू झाला. म्हणजे म्हणजे हिंदी लादण्याच्या सरकारच्या धोरणाविरोधात हे दोन भाऊ एकत्र आले होते. ती एकी पुढे वाढली आणि सध्या तर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या सारख्या गाठीभेटी होत आहेत. कधी कौटुंबिक निमित्ताने, कधी वेगवेगळ्या निमित्ताने दोघं भाऊ एकमेकांना भेटत आहेत. हे भाऊच नव्हे तर या दोन्ही भाऊंचे कार्यकर्ते जे आहेत, सैनिक जे आहेत, ते एकमेकांमध्ये मिसळत आहेत. म्हणजे म्हणजे ही गोष्ट लक्षात ठेवण्यासारखी आहे की दो, दोन भाऊच नव्हे तर दोघांचे कार्यकर्तेही एकत्र येत आहेत. राज ठाकरे आतापर्यंत एकनाथ शिंदेवर टीका करायचं टाळत होते. अनेकदा ते एकनाथ शिंदे राज ठाकरेंकडे स्नेहभोजनासाठी गेलेले दिसले. मात्र आता उद्धव आणि राज यांची जवळीक वाढली आहे. त्यानंतर प पहिल्यांदाच राज ठाकरेंनी एकनाथ शिंदेवर नाव न घेता घणाघाती टीका केली आहे. हिंदुत्व हिंदुत्वाचे वारस म्हणून मिरवणाऱ्यांची मला गंमत वाटते, अशा शब्दात राज ठाकरेंनी हल्लाबोल केला आहे. याचा अर्थ स्पष्ट आहे की दोन भाऊ एकत्र येत आहेत. आम्ही एकत्र राहण्यासाठी एकत्र आलो आहेत असं उद्धव ठाकरे यांनी मागे म्हटलं म्हटलं होतं. राज ठाकरे या राजकीय युतीबद्दल अजून बोललेले नाहीत, अजून काहीच त्यांनी शब्द काढला नाही. पण अलीकडे या दोघांची जी ज्या भेटी होत आहेत ते पाहता संवाद वाढला आहे आणि मुंबईतल्या निवडणुकीला अजून महिना दीड महिना आहे, त्यामुळे मुंबईमध्ये चमत्कार होऊ शकतो. हे दोन भाऊ एकत्र येऊ शकतात. भले राज ठाकरे राजकारणाबद्दल काहीच बोलत नाहीत, युतीबद्दल काही बोलत नाहीत, युतीबद्दल त्यांनी मौनच पाळलं आहे. योग्य वेळी आपण बोलू असं त्यांनी मागेच कार्यकर्त्यांना सांगितलं होतं आपल्या. पण आता वेळ वेळ झाली, वेळ होत आली आहे. आता ही योग्य वेळ आहे. राज ठाकरेंनी बोललं पाहिजे, कारण निवडणुकी निवडणुकीला जरी थोडा वेळ असला तरी मोर्चे बांधणी सुरू झाली आहे. कोणी कुठं उभं राहायचं, काय करायचं ते डावपेच सुरू झाले. त्यामुळे वेळेवर राज ठाकरेंनी जर युती जाहीर केली तर त्याचे रिझल्ट हवे तसे मिळतील अशातलाच भाग नाही, वेगळे काही होऊ शकते. पण पण एक गोष्ट आहे, या दो या दोन्ही भावांचे रस्ते आता मोकळे झाले आहेत, दोघेही मनं मोकळी झाली आहेत. आज बाळासाहेबांच्या स्मृतीस्थळी राज ठाकरे आले होते, त्यांनी बाळासाहेबांच्या स्मृतीला वंदन केलं. उद्धव ठाकरे तिथे होते. म्हणजे लोक हे पाहतायत चित्र, दोन भाऊ एकत्र येत आहेत, याचे एक चांगली रिॲक्शन आहे. बाळासाहेबांचं स्वप्न होतं हे, बाळासाहेबांच्या हयातीतच राज ठाकरे बाहेर पडले होते शिवसेनेतून आणि त्यांनी स्वतःची मनसे काढली होती. तर दोन भाऊ एकत्र आले पाहिजे ही बाळासाहेबांचं स्वप्न होतं. बाळासाहेबांची इच्छा होती, खूप इच्छा होती की दोन भाऊ एकत्र राहिले पाहिजे, एकत्र आले पाहिजे. पण त्यांच्या हयातीत ते झालं नाही. त्यांच्या हयातीतच राज ठाकरे बाहेर पडले आणि त्यातून पुढं मग वेगळंच राजकारणात वेगळीच दिशा मिळाली. तर बाळासाहेबांचा वारसा कोण चालवतं याच्यावरून वाद सुरू आहे. एकनाथ शिंदे म्हणतात त्यांचा वारसा मीच चालवतो आहे, खरा वारसा. उद्धव ठाकरे म्हणतात बा. तर हे हा वाद तर सुरू राहील, परंतु एक बाळासाहेबांची इच्छा जी आहे ती दोन भाऊ एकत्र आले पाहिजे, किमान ते तरी एकत्र दिसत आहेत. तब्बल तेरा वर्षानंतर दोन भाऊ एकत्र दिसत आहेत, हे विशेष आहे. ही ही एकी पुढे कशी वाढते ते पाहायचं. पण दोन भाऊ एकत्र येतात का पुढं राजकारणात येतात का, युतीमध्ये दिसतात का एकत्र? तुम्हाला काय वाटतं, युती होईल दोन भावांची? कॉमेंट करा. नमस्कार.